आपण ज्यावेळेस कोणतीही गोष्ट करत असतो ना, तेव्हा काही आपल्याला एक्सपेरिमेंट करावे लागतात, काही गोष्टी शोधाव्या लागतात आणि आपल्याला जर पुढे जायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य प्लॅनिंग करावं लागत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींना मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही ना काहीतरी असं वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही जर माझे पाठीमागचे व्हिडिओज बघितलेत तर तुम्हाला ह्या लिंक सगळ्या सापडतील आणि कशा प्रकारे अगदी हळूहळू पण खूप जास्त पुढे जात आहे मी त्याचा अंदाजही तुम्हाला येऊन जाईल. तर ह्याचा रिझल्टही तुम्हाला आता लवकर दिसेलच येणाऱ्या दिवसांमध्ये. पण तुम्हालाही तुमचा चॅनल अशाच प्रकारे जर ग्रो करायचा आहे तर मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही एक्सपिरियन्स घेऊन बघा की मी ज्या गोष्टी सांगतायत त्या गोष्टी किती उपयोगी येतात.
आपण आपल्या YT स्टुडिओमध्ये लॉग इन करून घेऊयात. त्याच्यानंतर इथे हे जे Analytics दिसत आहेत ना, तिथे आपल्याला जायचं आहे. काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. खूप लक्ष देऊन ऐका. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आता या ठिकाणी बघा, तुमचे subscribers तुम्हाला दिसत असतात. हा Audience चा टॅब आहे, ठीक आहे. आता मी ह्या Audience, एक मिनिट, हा Audience चा टॅब मी सिलेक्ट केलेला आहे. बघा नीट, या ठिकाणी आपल्याला आपल्या Audience च्या टॅबमध्ये आपले subscribers दिसत असतात. आता या ठिकाणी मी थोडंसं पुढे स्क्रोल केलं आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे subscribers दिसत आहेत मला. ओके, तर इथे आता मी क्लिक करत आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला 7 दिवसांमध्ये किती subscribers मिळाले. हे जर पाहायचं असेल तर तुम्ही याच्यावर क्लिक करायचं, 7 डेज. ठीक आहे. आता इथे 7 डेजमध्ये मी क्लिक केला तर इथे बघा 7 दिवसामध्ये माझे 11 subscribers गेन झालेले आहेत. आता हे subscribers कसे गेन झाले आहेत, म्हणजे असेच तर आले नाही आहेत ना ते, तर हे काय पाहून आले तर बघा या ठिकाणी हा व्हिडिओ बघून माझे 4 सबस्क्रायबर गेन झाले. त्याच्यानंतर लाईव्ह सेशन बघून 2 subscribers गेन झाले. वॉटरमार्क व्हिडिओ बघून 1 सबस्क्रायबर गेन झाला. ओके, आणि मोटिवेशनल चॅनल व्हिडिओ बघून 1 सबस्क्रायबर गेन झाला. त्याच्यानंतर अर्निंग विदाऊट मॉनिटायझेशन 1. म्हणजे असा टेकच्या चॅनलला, म्हणजे सगळ्या टेकच्या चॅनलमधून माझे हे subscribers गेन झालेले आहेत 7 दिवसांमध्ये. त्याचप्रमाणे 28 दिवसांमध्ये बघा, म्हणजे रिसेंट तुमचे subscribers आहेत ते काय बघत आहेत, रिसेंटली कोणत्या टॉपिकवर इंटरेस्ट घेत आहेत तुमचे subscribers, त्याप्रमाणे तुमचे हे सबस्क्रायबर इथे दिसून आले आहेत, कोणत्या टॉपिकनुसार ते आलेले आहेत तुमच्या प्रोफाईलमध्ये. आता तुम्ही इथे 365 डेजचं सिलेक्ट करायचं आणि बघायचं स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत तुमच्या सबस्क्रायबर लिस्टमध्ये कोणत्या टाईपचे, बरं का subscribers तर आहेत, तुम्हाला माहिती आहे की सबस्क्रायबर कसे बघायचे, कुठे बघायचे, याच्यावरही थोडंसं मी शेवटी बोलते. थोड्याशा गोष्टी क्लिअर करायच्या आहेत तुम्हाला की चुकीच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचू नये, तुम्हाला क्लॅरिटी यावी यासाठी एक गोष्ट सांगते मी शेवटी तुम्हाला सबस्क्रायबरशी रिलेटेड. पण आता या ठिकाणी बघा तुमची कॅटेगरी कळते की कोणत्या कॅटेगरीत इंटरेस्टिंग आहेत तुमचे सबस्क्रायबर, त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. कधीही बघा आपण ना काय म्हणतात त्याला की गदामजुरी आणि स्मार्ट वर्क याच्यामध्ये खूप फरक असतो. आपण जर असेच काम करत गेलो तर म्हणजे ध्येय न ठेवता समोर जर एखादी गोष्ट केली तर माहिती आहे आपण भरकटतो आणि रस्ता मिळेपर्यंत खूप वेळ झालेला असतो. तर एक आपल्याला टार्गेट ठेवायचं असेल डोळ्यासमोर की आपल्याला हे करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळे मार्ग एकदम स्मार्ट वर्क करावं लागणार आहे आपल्याला, इन शॉर्ट. ठीक आहे. तर बघा इथे आपल्याला एक स्मार्ट वे यूज करायचा आहे आणि इथेच आपल्याला कळणार की आपल्याला कोणत्या टाईपचा आणि कसा व्हिडिओ आता इथून पुढे बनवायचा आहे. लिंक कशी तयार करायची हे पाठीमागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याप्रमाणे त्याचाही तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. आता या ठिकाणी पहा तुम्ही, माझे 520 सबस्क्रायबर आहेत, परंतु ही जी खाली लिस्ट दिसत आहे ना, इथे सगळे सबस्क्रायबर तुम्हाला दिसणार नाहीत. म्हणजे जे तुमच्या व्हिडिओ थ्रू मिळालेले आहेत सबस्क्रायबर तुम्हाला, तेच फक्त तुम्हाला इथे दिसणार. ठीक आहे. मग तुम्हाला त्यांची कॅटेगरी वाईज तुम्हाला ते डिवाईड करता येतील. आता या ठिकाणी बघा, मी गणपतीमध्ये 2 रील टाकल्या होत्या, ही एक रील आणि ही एक रील. तर याच्यातून मला 81 subscribers मिळालेले आहेत, याच्यातून 30 सबस्क्रायबर. आता इथे डेली व्लॉग म्हणजे घरी राहणारे लोक पण असतील आणि काही क्रिएटर पण असतील, कारण का मोस्ट प्रॉब्ली जे ॲक्टिव्ह असतात ते क्रिएटर असतात. तर मी हा प्लस पॉईंट चालून म्हणजे आहे असं पकडते माझ्यासाठी, कारण याच्यामध्ये जर क्रिएटर असतील तर त्याचा मला खूप सपोर्ट होणार आहे. आता या ठिकाणी बघा, हा टेकचा आहे, एक व्हिडिओ बनवलेला मी, ॲड रिलेटेड होता तो, की म्हणजे त्याचं एक यूट्यूबचा रूल माहिती करून द्यायचा होता मला लोकांना की ॲड कशा प्रकारे यूट्यूब डिस्प्ले करत आहे आपल्या चॅनलवर. तर त्याच्या रिलेटेड तर 66 सबस्क्रायबर याच्यातून मिळालेले आहेत. आणि त्याच्यानंतर हा एक पॉडकास्ट मी केलेला, तिथून 39 subscribers मला मिळालेले आहेत. पुन्हा हा टेकचा आहे, हा तर डेली ब्लॉगचा आहे, हा टेकचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पण टेकचा आहे, हा पण टेकचाच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पण टेक टेक टेक, म्हणजे जास्तीत जास्त क्राऊड माझा कोणता आहे, टेकचा आहे. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघा तुम्ही, हा जो YT स्टुडिओमधील basic setting, okay, basic सेटिंगमधून माझ्याकडे 26 subscribers आलेले आहेत. हे याच्या अगोदरही मी तुम्हाला सांगितलेलं. बेसिक आपल्या ज्या सेटिंग्स असतात यूट्यूबमधल्या, हा व्हिडिओ आहे आपला YT स्टुडिओमधील बेसिक सेटिंग्स कोणत्या, त्यातून आपल्याकडे 26 subscribers आलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे जे सबस्क्रायबर आहेत ते बिगनर आहेत. ओके, ते शोधत आहेत सुरुवातीला यूट्यूबमध्ये ग्रो होण्यासाठी काय करायचं आहे. आणि मी जर त्यांना सांगत बसले की मॉनिटायझेशनच्या नंतर तुम्हाला काय मिळणार, ह्या गोष्टी तर माहिती करून घेणं आवश्यक आहेच, पण सुरुवातीला ज्या बेसिक गोष्टी, म्हणजे सुरुवातच चुकीची झाली तर मॉनिटायझेशनपर्यंत कसे पोहोचणार, तर ह्या बेसिक गोष्ट सांगणं त्यांना खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी आता ह्या कन्सेप्ट क्लिअर करत आहे सगळ्या. त्याच्यामुळे काय होत आहे माहिती आहे का, मला खूप जास्त प्रमाणात watchtime मिळत आहे. आता इथे 1000 पण नाही बरं का, 981 लोकांनी हा व्हिडिओ बघितला आणि त्याचे मला मिळाले आहे 36 आवर्स. ओके, म्हणजे हा व्हिडिओ 10च मिनिटाचा आहे आणि पूर्ण पाहिला गेला आहे. तर अशा प्रकारे आपला watchtime गेन होतो जर आपण रेलिव्हंट व्हिडिओ बनवला. आपल्या सबस्क्रायबरला काय हवं आहे ते ओळखणं फार महत्त्वाचं असतं. तर या ठिकाणी हा डेमो मी तुम्हाला दाखवला, त्याच्यामधून काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत ते तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते. तर सगळ्यात अगोदर तुम्ही सबस्क्रायबरवर जायचं, तिथे तुमचे किती सबस्क्रायबर आहेत 365 डेजमध्ये ते बघायचं. एक नोट डाऊन करून घ्या, एक वही घ्या आणि त्याच्यातून बघा इथे तुमची कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये डिवाइड झालेले आहे सबस्क्रायबर. एकतर डेली व्लॉगमध्ये तुमचा चॅनल असेल तर तुम्हाला व्लॉगिंग रिलेटेड म्हणजे काय काय इंटरेस्ट येऊ शकतो तुमच्या Audience ला, ते इंटरेस्ट शोधून लिहून घ्यायचे लगेच. या कॅटेगरीतून किती Audience आहे, त्याच्यानंतर tech कॅटेगरीतून किती आहेत तुमचे, तर तुम्हाला तुमच्या डेली व्लॉगमध्ये एखादा टेकचा चॅनल, एखादा टेकचा व्हिडिओमध्ये अपलोड करायचा आहे. ओके, आता माझ्या चॅनलवर डेली व्लॉग्स पण आहेत आणि प्लस tech आहे. ठीक आहे, तर क्राऊड सिमिलर आहे, म्हणजे 250 250 पकडा, 500 झाले. तर अर्धा क्राऊड डेली व्लॉगमधून, अर्धा आहे टेकमधून. तर मी इथे मोटिवेशनल प्लस tech अशा गोष्टी सांगत असते. ठीक आहे, थोडे मोटिवेशनलचे पण व्हिडिओज तुम्ही बघू शकता माझ्या प्रोफाईलमध्ये, थोडे टेकचे, आणि दोनही व्हिडिओ चालतात. मला मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचायचं आहे, तर मला या गोष्टी समजून घेणं आणि याच्यावर काम करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विचार करायचा, एकदम स्मार्ट वर्क करायचं आहे आपल्याला आणि इथेच थांबून नाही राहायचं आहे आपल्याला. काही लोकांचे मी प्रोफाईल बघितली, खूप कमी वॉच आवर आहे, म्हणजे लिटरली एका एका व्हिडिओला 2 किंवा 2.5 किंवा 3 तास आणि तिथे स्टक झालेला. तर एव्हरग्रीन टॉपिकही नाही. आता माझे हे व्हिडिओज बसून राहिलेले नाही आहेत, एव्हरीडे व्ह्यूज घेऊन येत आहेत माझ्यासाठी. तुम्हाला मी दाखवते, माझे सगळे व्हिडिओज बघितले जात आहेत, त्याप्रमाणे तुमचेही बघितले जावे. ही एकच माझा प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचाव्यात म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करते. हे जे तुम्हाला subscribers नंबर्स हे फक्त नंबर नाही आहेत, तर हा तुमच्या प्रोफाईलचा एक ग्रोथ आहे, हा एक इंडिकेटर आहे जो आपल्याला यूट्यूबने दिलेला आहे. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही इग्नोर केल्या तर तुमच्या प्रोफाईलचा ग्रोथ कसा होणार, किती मोठा क्वेश्चन मार्क आहे सांगा बरं. का नाही आत्तापर्यंत तुम्ही ह्या गोष्टी शोधून ह्याच्यावर काम केलं? जेव्हा मला रिअलाईज झालं की आपली कॅटेगरी ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, पण ते कॅटेगरीमध्ये खूप लोकांच्या कॅटेगरी एका व्हिडिओमध्ये ना त्यांनी खूप म्हणजे मिक्स कॅटेगरी करून टाकलेली असते, तर क्राऊड ओळखण्यानंतर त्यांना पण खूप डिफिकल्ट होऊन जातं. आता या विषयावर मी थोडंसं तुम्हाला सांगते, थोडं 2-4 गोष्टी समजवते. पण आता तुम्हाला हे समजलं आहे का? तर अशा प्रकारे तुम्ही इथून तुमचा Audience एका पेजवर लिहून घ्या, ठीक आहे. आणि तिथे लिहिल्यानंतर तुम्ही कॅटेगरी लिहून घ्या आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओचे टॉपिक्स बनवावे लागतील याच्यावरही तुम्हाला मी मार्गदर्शन करू शकते.
समजलं ना तुम्हाला की आपले subscribers आपल्याला कसे बघायचे आहेत, कोणत्या कॅटेगरीतून आलेले आहेत. आता एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे इथे की आपण कसं हे व्हिडिओ बनवतो, अपलोड करून देतो आणि नंतर आपले एक्सपेक्टेशन्स असतात की व्ह्यूज याव्या, तर व्ह्यूज अशा येत नाहीत. व्ह्यूज आल्या ना, कमी व्ह्यूज असू देत भलेही, पण तुमचा Audience ना तेवढं इंटरेस्टिंगली व्हिडिओ बघेल आणि तो पूर्ण watchtime तुम्हाला देऊन जाईल. हे तेव्हा शक्य होतं जेव्हा तुम्ही त्यांच्या इंटरेस्टनुसार व्हिडिओ बनवता. आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल की आपल्या Audience चा इंटरेस्ट ओळखण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला प्लॅनिंग करावं लागणार. तुम्ही पूर्ण तुमचे व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या टॉपिकवरच्या व्हिडिओमध्ये किती तुम्हाला Audience मिळाला ते लिहून घ्या. मेजॉरिटी तुम्ही डिवाइड करा आणि त्यात 2 मेजॉरिटी जर झाल्या, माझ्या जशा आहेत 250-250, तर मी मोटिवेशनल आणि tech प्लस करून करत असते काम. तर त्याचप्रमाणे तुम्ही विचार करायचं की तुम्ही काय कसं डिवाइड करू शकता आणि मग त्याच्यानंतरच काम करायचं, नाहीतर तुमची मेहनत पूर्ण बेकार म्हणजे खराब होते, तिथे स्टक होतात व्हिडिओज. व्हिडिओजला नेहमी ग्रोथ मिळाला पाहिजे. ओके, तर इनिशियल लेवलला हे महत्त्वाचं आहे की ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी कळत नाहीत, म्हणजे कधी कधी तुम्ही नवीन असता त्याच्यामुळे तुम्हाला ॲनालिटिक्सच्या बद्दल एवढी माहिती नसते. तर ह्या गोष्टी तुम्हाला समजवण्यासाठी मी इथे आहे. तुम्ही माझे पाठीमागचे व्हिडिओज बघा, त्यातमध्ये पण तुम्हाला खूप कन्सेप्ट क्लिअर केलेले दिसतील. सुरुवातीलाच कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचं आहे, नंतर तर मग खूप गोष्टी आहेत अजून पुढे. तर अजून अशा काही गोष्टी आहेत. आता पुढचा व्हिडिओ सांगते मी तुम्हाला, टॉपिक सांगते, उद्याचा व्हिडिओ कोणत्या विषयावर येईल. तर तुम्ही पण थोडंसं अनालाइज करून ठेवा, अभ्यास करून ठेवा, काही प्रश्न असतील तर विचारत जा. तर तुम्ही व्हिडिओ बनवता तो कशासाठी, मॉनिटायझेशनसाठी बनवता की अर्निंगसाठी, विचार करा. प्रश्न छोटा आहे पण याच्यामध्ये एवढी सब क्वेश्चन्स लपलेले आहेत की खरंच आपण व्हिडिओ का बनवतो, watchtime गेन करण्यासाठी की मॉनिटायझेशनसाठी? सॉरी, मॉनिटायझेशन, watchtime gain करणं म्हणजेच मॉनिटायझेशनची प्रोसेस झाली. तर मॉनिटायझेशनसाठी तुम्ही बनवता व्हिडिओ की अर्निंगसाठी बनवता आहात? तुम्ही या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर का आला आहात, अर्निंग करण्यासाठी आला आहात की फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी आलात? क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे आणि व्हिडिओ पण तेवढाच इंटरेस्टिंग बनणार आहे. तर स्टे ट्यून आणि व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आता एक खूप मोठी गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करायची आहे. तर खूप सारे यूट्यूबर आहेत इथे, 2-2 3-3 वर्ष झालं काम करतायत, तरी त्यांना बेसिक गोष्टी अजून माहिती नाहीयेत. तर एक म्हणजे अशा प्रकारे सांगितलं गेलं की तुम्हीही तुमचे subscribers आता बघू शकतात, ज्यांनी तुम्हाला सांगितलंय की आम्ही तुम्हाला सबस्क्राईब केलंय आणि त्यांनी तुम्हाला खरंच सबस्क्राईब केलेलंच नसतं. तर अशा लोकांना कसं पाहायचं, म्हणजे असे सबस्क्राईब केलेले आहेत का त्यांनी आपल्याला? तर लिस्ट आपल्याला आपल्या YT स्टुडिओमध्ये सगळे subscribers दिसतात. तर असं काही नाहीये, तुम्ही ह्या गोष्टी अशा ऐकाल आणि लगेच पटकन YT स्टुडिओमध्ये जाल आणि शोधण्याचा प्रयत्न कराल आणि नाही दिसले तुमचे सबस्क्रायबर, खूप जवळचे फ्रेंड्स असतात तर तुम्ही त्यांना अनसबस्क्राईब करणार, त्यांचे व्हिडिओ बघणं टाळणार, त्यांचा ग्रोथ कमी करणार. तर असं काही नसतं. ज्यांनी त्यांचे प्रोफाईल प्रायव्हेट ठेवलेले आहे, ज्यांना ते शो करायचं नाहीये, ते सबस्क्रायबर म्हणजे यूट्यूब आपल्या प्लॅटफॉर्मवरच्या प्रत्येक क्रिएटरची आयडेंटिटी त्याच्या स्वतःच्या मनावर आहे. तो असं त्याला जर सपोज स्वतःची आयडेंटिटी हाईड करायची आहे तर यूट्यूबने त्याला ते सांगितले की तुम्ही हाईड ठेवू शकता. ठीक आहे, यूट्यूब कोणत्याच पद्धतीने त्याची आयडेंटिटी रिव्हील करत नाही आणि याच एका सर्कमस्टन्सेसच्या अंडर तुमची आयडेंटिटी कुणालाही कळत नाही. म्हणजे सपोज मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आणि मी जर माझी प्रोफाईल प्रायव्हेट ठेवली आहे तर तुम्हाला दिसणार नाही की मी तुम्हाला सबस्क्राईब केलंय, पण मी तुम्हाला सबस्क्राईबही केलेलं असतं, मी तुमचे पूर्ण व्हिडिओजही पाहत असते आणि मी तुम्हाला सपोर्टही करत असते. त्याच्यामुळे मग असे गैरसमज करून एकमेकांना अनसबस्क्राईब करू नका आणि एकमेकांचा ग्रोथ थांबवू नका. चांगल्या कर्माची फळं आपल्याला परत मिळतात, त्याच्यामुळे सगळ्यांना सपोर्ट करा, सगळ्यांना हेल्प करा आणि सगळ्यांचा ग्रोथ होऊ द्यात, हीच एक इच्छा मनात ठेवायची आणि एकदम फेअर काम करायचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पुढे मित्रमैत्रिणींना पण पाठवा, त्यांनाही याची गरज असेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. तर उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.